सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life shital ह्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनपासून स्वागत आहे. तर स्वामींचा प्रकट दिन येतोय 31 मार्चला. तर स्वामींच्या प्रकट दिनासाठी भरपूर ताईंनी स्वामींच्या मूर्त्या, वस्त्र बुकिंग चालू आहे. अगदी मंत्रपुष्पांजली करून विधिवत पूजा करून तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर स्वामींची बघा 7 इंचाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी बघा वेल्वेटचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. रेड कलर वेल्वेटमध्ये 7 इंच मूर्तीसाठी बघा सुंदर असा रेड कलर उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही सुंदर असं बघा व्हाईट कलर किंवा जांभळा कलर म्हणू शकता. 7 इंच मूर्तीचे वस्त्र आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच बघू शकता बॉटल ग्रीन कलर आणि आपल्याकडे ग्रीन मोरपंखी कलर आहे बघा, सुंदर असा मोरपंखी कलर 7 इंच मूर्तीचे वस्त्र आहे स्वामी समर्थ महाराजांचे. त्यात बघू शकता फरमध्ये सुद्धा 7 इंच वस्त्र अवेलेबल आहेत. भरपूर ताईंनी आपण फरचे वस्त्र ऑर्डर केलेले आहेत. तर 7 इंचामध्ये फरचे वस्त्र सुद्धा सुंदर क्वालिटीचे, उत्तम क्वालिटीचे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 5 इंचमध्ये सुद्धा फर आहे. अगदी फर 7 आणि 5 इंचमध्ये अवेलेबल आहे. ज्यांची 5 इंचापासून 1 फुटापर्यंत मूर्ती आहे त्यांना फरचं वस्त्र मिळेल. कंताटोपी आणि शॉल 5 इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असं बघा 1 फूट मूर्ती, जसं माझ्या देवघरामध्ये स्वामींची तुम्ही 1 फुटाची मूर्ती बघता त्या मूर्तीचे बघा वस्त्र सुंदर असे फरमध्ये. ज्या ताईने सुंदर असे फरचे वस्त्र हवे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन सुद्धा मिळेल आणि तुम्हाला घरपोच सुद्धा कुरिअर सर्व्हिस आहे आणि शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. फरमध्ये 1 फूट मूर्ती, 1 फूट मूर्ती स्वामी समर्थ माऊलींची त्याचे वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असं बघा आपल्याकडला मोरपंखी कलर हे बघा सुंदर असं बघा मोरपंखी कलर, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीची वस्त्र आहेत बरं का. लवकर बुकिंग करा स्टॉक आउट होण्याच्या अगोदर. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असं बघा हा सुद्धा कलर आहे जो की बघा तुम्ही रताळी कलर किंवा वांगी कलर असं म्हणू शकता. खूप सुंदर आहे बरं का कलर, भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. 1 फूट स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहे. जसे की माझ्या देवघरामध्ये मोठी मूर्ती बघता त्या मूर्तीचे वस्त्र आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. तर बघू शकता रेड कलर 1 फूट मूर्तीसाठी बघा सुंदर असा रेड कलर सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. कंता टोपी आणि शॉल ज्या ताईंना जे जे वस्त्र हवे त्यासाठी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता 5 इंच मूर्ती, जसं की बघा 5 इंच मूर्ती तुम्ही भरपूरशी आमच्या ताईंनी आमच्याकडे घेतलेली आहे. तर हे बघा ह्या 5 इंच मूर्तीचे वस्त्र आहे. त्याच्यामध्ये बघा येल्लो कलर आहे सुंदर असा. तर ह्याच्यामध्ये बघा 7 रंगाचे 7 वस्त्र तुम्हाला मिळणार आहेत. हा येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये बघू शकता हा केशरी कलर आहे, 7 रंगाचा सेट मिळेल. त्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा व्हाईट कलर आहे, सुंदर असा बघा पांढरा व्हाईट कलर आहे, पिंक कलर, गुलाबी कलर सुद्धा आहे. 7 रंगाचे 7 वस्त्र. सुंदर असा बघा लाल कलर आहे आणि त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा हा मोरपंखी कलर आहे. तर हे 7 रंगाचे 7 वस्त्र 5 इंच मूर्तीसाठी आहेत. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवे आहे ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा, शॉपला व्हिजिट करा. ऑनलाईन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. हे 5 इंच स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहेत.
तर आता मूर्ती बघूया आपण. आता जी वस्त्र बघितली त्या वस्त्राची मूर्ती ही आहे. असा फेटा सुद्धा अवेलेबल आहे. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, वस्त्र आणि फेटा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर अत्तर, ही अत्तर सुद्धा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा अष्टगंध आहे. सगळं पूजेचे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. ज्या ताई शॉपला व्हिजिट करणार त्या व्हिजिट करू शकतात. ज्या ताईंना ऑनलाईन खरेदी करायचं आहे ते ऑनलाईन करू शकतात. आपलं शॉप चिंचवड गावापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला लोकेशन शेअर केलं जाईल पुण्यामध्ये. तर बघा, ही सुद्धा मूर्ती आपल्याकडं तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवी त्या ताईंनी मेसेज करा. अंधार पडतो. ज्या ताईंना हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे बघा 7 इंचाची स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे बघा. ही जाणार आहे गोव्याला ताईंकडं. 7 इंचाची स्वामी समर्थ महाराजांची सुंदर अशी मूर्ती. आता या मूर्तीला बघा घालण्यासाठी वस्त्र फरचे सुद्धा आहेत. त्याचबरोबर बघू शकता वेल्वेटचे सुद्धा वस्त्र मिळते. 5 इंच मूर्तीचे वेल्वेट वस्त्र, 7 इंच आणि 1 फूट या तिन्ही साईजमध्ये तुम्हाला वस्त्र आपल्याकडे मिळतील. ज्या ताईंना वस्त्र हवे तरी मेसेज करा. तर बघू शकता आपल्याकडे बघा सुंदर असे बघा parrot frame, money magnet parrot frame Gayatri मंत्रासोबत. आता मनी मॅग्नेट पॅरेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड असतो. तुमचा नवीन व्यवसाय असेल, उद्योग असेल, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पॅरेटची फ्रेम लावा. तुमच्या व्यवसायामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होईल आणि तुम्हाला सुद्धा धनाचा लाभ होईल. कारण पॅरेट म्हणजे दगड जो आहे, पॅरेट जो स्टोन आहे तो लक्ष्मी अट्रॅक्ट, लक्ष्मी आकर्षित करतो. आणि गायत्री मंत्र म्हणजे गायत्री मंत्रात तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जसे की व्यवसाय चांगला चालावा किंवा तुम्हाला कोणता आजार आहे, रोग आहे, सगळ्यापासून मुक्ती गायत्री मंत्राच्या पठणाने मिळते. असंही गायत्री मंत्र आपण म्हणत नाही, पण आपल्या घरामध्ये लावल्यामुळं आपलं लक्ष रोज त्या गायत्री मंत्राकडे जातं. कमीत कमी 11 वेळा रोज गायत्री मंत्र शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा आणि एखादा सुगंधी धूप लावून तुम्ही म्हणा, तुमच्या आयुष्यामध्ये इतके बदल होतील की तुम्ही सुद्धा म्हणाल की खूप चांगलं वाटतंय आम्हाला. तरी गायत्री मंत्राची फ्रेम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. अगदी होलसेल किमतीमध्ये तुम्हाला आता गायत्री मंत्र मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये मनी मॅग्नेट पॅरेट ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता स्वामींची 1 फुटाची मूर्ती. आता बालाजीची मूर्ती पण आलेली आहे. स्वामींची 1 फूट मूर्ती, त्या मूर्तीला काहीशी वस्त्र मी तुम्हाला घालून दाखवेल. तर बघा बालाजी भगवानांची बघा सगळ्यात मोठ्या साईजची ही कस्टमाइज करून आम्ही बनवून घेतली बरं का. ज्यांना व्यंकटेश्वर बालाजी भगवानची सेवा करतायत किंवा आपल्या घरामध्ये असावं तर त्या ताईंनी बघा नवीन फ्लॅट घेतलाय आणि त्यांच्या फ्लॅटच्या एंट्रन्सला त्यांना हॉलमध्ये त्यांना ही बालाजी भगवानची मूर्ती ठेवायची आहे उत्तरेला तोंड करून, कारण उत्तर दिशेला तोंड करून बालाजीची मूर्ती व्यवसायामध्ये लावली तरी सुद्धा शुभ मानलं जातं आणि आपल्या व्यवसायासाठी चांगलं असतं. त्यामुळे तुम्ही भगवान बालाजींची मूर्ती तुमच्या व्यवसायामध्ये नक्की लावा. घरामध्ये सुद्धा उत्तरेला त्यांचं तोंड झालं पाहिजे, दक्षिण दिशेला, दक्षिण भिंतीला उत्तरेकडे तोंड करून तुम्ही बालाजी भगवानांची मूर्ती व्यवसायामध्ये तुम्ही नक्की लावा, कारण ह्याच्यामुळे व्यवसायामध्ये आपल्याला खूप प्रगती, खूप ग्रो आणि खूप सक्सेस मिळतो बरं का.
ज्या ताईंना ही भगवान बालाजींची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. क्वालिटी बघू शकता, ह्याचं मटेरियल जे आहे ते मार्बलमध्ये आहे आणि कोटिंग जे आहे ते सोन्याचं म्हणजे गोल्ड कोटिंग आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा सुंदर अशी व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता. आणि कस्टमाइज आहे बरं का, ह्याची कॉस्टिंग पण तशी आहे, जड आहे, भरीव आहे. तुम्ही बघू शकता हे बघा बेस बघा, कारण ही कस्टमाइज करून आपण खास बनवून घेतलेले आहे. ह्याचा मी शॉर्ट रील्स केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ही सुंदरशी मूर्ती बघू शकता. त्यात बघू शकता भगवान बालाजींची बघा सगळ्यात मोठ्या साईजची मूर्ती. ह्याच्यामध्ये दोन साईज आपल्याला अवेलेबल आहेत बरं का. तुम्ही ही सुद्धा ठेवू शकता, ह्याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहेत, तुम्हाला जी हवी ती ठेवू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहेत. व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती व्यवसाय उद्योगामध्ये आणि घरामध्ये सुद्धा तुमच्या नक्की पूजा करा. नवीन वास्तू असेल, नवीन फ्लॅट असेल किंवा अगदी आपण भाड्याच्या घरात राहत असेल तरी सुद्धा एखाद्या ठिकाणी ह्याचं स्थान बनवा, कारण आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आणि आर्थिक प्रगती आपली जास्तीत जास्त होते. त्यामुळे बघा खूप सुंदर अशी व्यंकटेश्वर भगवान बालाजींच्या मूर्त्या मार्बलमध्ये, ह्याच्यावरती कोटिंग चांदी म्हणजे सिल्वर कोटिंग आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तुम्हाला फोटो वगैरे शेअर केले जातील आणि तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे किंवा तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्हाला मागवता येते. त्याच्यामध्ये बघा मूळ मूर्ती व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची बघा ही आहे, ही सुद्धा आपण अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी ह्याचा खूप चांगला प्रतिसाद दिला, भरपूर ताईंनी बुकिंग केलंय. अगदी विधिवत पूजा करून तुम्हाला सगळ्या देवीच्या मूर्त्या मिळणार. व्हिडिओ प्रत्येकाचा करणं ताईंना शक्य नाहीये, कारण दिवसातून बघा व्हिजिट पण भरपूर चालू असते आणि व्हिडिओ सुद्धा चालू असतात. त्यामुळे बघा वेळ असला तर मी एखाद्या ऑर्डरचा व्हिडिओ करते, पण सगळ्यांचा कंपल्सरी व्हिडिओ शक्य नाहीये. पण पूजा करून सर्वांना विधिवत मूर्त्या मिळतात, पूजा साहित्य मिळतं. तर ही सुद्धा सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर भगवान बालाजीची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर स्वामींची 11 इंच मूर्ती तुम्ही बघू शकता, सुंदर अशी बघा स्वामी समर्थ महाराजांची 11 इंच मूर्ती आहे बघू शकता, 1 फुटाची आहे. या मूर्तीसाठी वस्त्र तुम्ही आता बघितलेच होते, जशी माझ्या देवघरामध्ये आहे तशी जिवंत रेखीव कोरीव ही स्वामींची मूर्ती आहे बरं का. आता बऱ्याचशाच ताई विचारतात, तुमच्या घरातली जी मूर्ती आहे ती साक्षात खूप जिवंत वाटते, भाव पॉझिटिव्ह वाटतात आणि ती आम्हाला खूप आवडते. कसं असतं, तुमच्या सेवेमधून तुमच्या मूर्तीमध्ये भाव येतात. अगदी दगडला जर तुम्ही पाणी घातलं, दगडात जर तुम्ही पूजा केली तर दगडामध्ये सुद्धा आपल्याला देव दिसू लागतो. त्यामुळे तुमची सेवा खूप महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये येलो कलर आहे वैष्णवी, तुमची सेवा खूप महत्त्वाची आहे बरं का. तुमच्या सेवेने भगवंतामध्ये तुम्हाला देव दिसू लागतो किंवा तुम्हाला ती सकारात्मकता पॉझिटिव्हिटी बघायला मिळते. तर बघू शकता ही आपल्याकडली 11 इंच मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीसाठी बघा हे सुंदरसे वस्त्र आपले तयार झालेले आहेत. प्रकट दिन स्पेशल, हे बघा प्रकट दिन स्पेशल. आता भरपूर ताई नाशिकच्या ताई आहेत ज्या त्यांचं युट्यूब चॅनेल आहे, त्यांचे स्वामींचे वस्त्र पारायण ताई करतात, ते वस्त्र भरपूर ताई विचारतात तर ते आपल्याकडून घेतात आणि बऱ्याचदा ताईंनी व्हिडिओमध्ये सांगितलं पण आहे. तर बघा किती सुंदर दिसतात बघा स्वामी माऊली ह्या वस्त्रामध्ये. तर हा रेड कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. मूर्ती प्रकट दिनला घेताय तर तुम्ही स्वामींचे कमीत कमी 1, 2, 3 किंवा 4 वस्त्र तर तुम्ही नक्की ऑर्डर करा.
कारण बऱ्याच ताई काय करतात, मूर्ती घेतात आणि वस्त्र नंतर ऑर्डर करतात, पण नंतर तुम्हाला सेम वस्त्र मिळतील ह्याची गॅरंटी नसते. जेव्हा जेव्हा वस्त्र मिळत आहेत तेव्हा तेव्हा लवकरात लवकर तुम्ही खरेदी करा. येल्लो कलरची क्वांटिटी कमी आहे बरं का, कारण हे खूप सुंदर वस्त्र दिसतात बरं का स्वामींना. तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप छान आहे. हे बघा सुंदर क्वालिटी बघा स्वामी समर्थ महाराजांचे बघा वेल्वेटचे वस्त्र, मूर्तीसोबत वस्त्र सुद्धा ऑर्डर करू शकता. सुरुवातीला एक दोन वस्त्र घ्या आणि जशी जशी सेवा करा तशी तुम्ही भरपूरशी वस्त्र सुद्धा खरेदी करू शकता. तर 1 फूट मूर्तीचे स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर असे वस्त्र आणि सुंदर अशी कंता टोपी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर वस्त्राचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा सुंदर असा येलो कलर, त्याच्यामध्ये तुम्ही आता बघितला होता सुंदर असा हा एक कलर आहे. सुंदर असा बघा मोरपंखी, हे बघा मोरपंखी कलर आहे सुंदर असा. आणि त्याच्यामध्ये बघा स्वामींना घालण्यासाठी फर, स्वामींचा आवडता आणि सगळ्या ताईंचा आवडता बघा फर. हा तुम्हाला वस्त्र कुठेच मिळणार नाही, फक्त आपल्याकडे मिळत आहेत. कारण कसं असतं वस्त्राचं शिवायचं काम म्हणजे थोडंसं किचकट, कारण छोट्या छोट्या गोष्टी त्या टोप्या वगैरे अगदी छोट्या छोट्या असतात त्या बनवाव्या लागतात आणि ज्याच्या भाग्यामध्ये आहे त्याला ती सेवा स्वामी देतात. तर बघा सुंदर अशी मूर्ती आहे, भरीव आहे बरं का पूर्ण. माझ्या देवघर अगदी मंत्रपुष्पांजली करून पूजा करून तुम्हाला मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता नवीन कार घेतली, गाडी घेतली किंवा अगदी घरामध्ये सुद्धा स्वामींची बघा आशीर्वाद मुद्रेमध्ये तुम्ही मूर्ती आपल्याकडे घेऊ शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर बघू शकता आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामींची मूर्ती, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी मूर्ती, सुंदर अशी बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती. तर या सगळ्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच बघू शकता गणपती बाप्पा, हे बघा गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती खूप सुंदर आहे. रांजणगावची गणपती बाप्पाची मूर्ती भरपूर ताई आपल्याकडे मागतात, तरी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बघू शकता सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा उपलब्ध आहे गाडीमध्ये, कारमध्ये, घरामध्ये ठेवण्यासाठी. त्याच बघू शकता सोमपात्र, सोमपात्र बघा आपल्याकडे दोन साईजमध्ये उपलब्ध आहे. देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी सोमपात्र हा सगळ्यात छोटा साईज आहे बरं का, दोन साईज वैष्णवी, हा सगळ्यात छोटा साईजचा सोमपात्र आहे. बघू शकता नेहमी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघता मी देवी देवतांना अभिषेक घालते तेव्हा सोमपात्र तुम्हाला आवडते. तर ज्या ताईंनाही सुंदर असं बघा सोमपात्र हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता उत्तम आहे, पूर्ण असं ओपन होतं बरं का वॉश करण्यासाठी. बघा पूर्ण असं ओपन होतं वॉश करण्यासाठी आणि तुमच्या बजेटमध्ये होलसेलमध्ये आहे बरं का. मागच्या वेळेस कसं आहे आपण स्वतःही मॅन्युफॅक्चरिंग करत असल्यामुळे ह्याची किंमत कमी झाली आहे. होलसेल किमतीमध्ये तुम्हाला हे सोमपात्र आता मिळणार आहे. ज्या ताईंना हवं अगदी बजेटमध्ये बरं का, जोपर्यंत तुम्हाला ऑफर आहे तोपर्यंत खरेदी करा, कारण ह्याची किंमत वाढू सुद्धा शकते, आपल्या हातामध्ये नसतं. कारण वरून किमती जसं मटेरियल जसं ह्याचं लागेल कॉस्ट तसं वाढतं बरं का कधी कधी, कारण मटेरियल प्रत्येक वर्षी मटेरियलची प्राइस सुद्धा वाढत असते.
तर बघा, खूप सुंदर क्वालिटीचं बघा हे आपल्याकडलं सोमपात्र आहे आणि सगळ्यात छोटा साईज आहे सोमपात्राचा. प्राइससाठी मेसेज करा, होलसेलमध्ये मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये हा एक दोनच साईज आहेत, एक मोठा एक छोटा. तर बघा, एक नंबर आणि दोन नंबर. दोन नंबरचं जे आहे ते तुम्ही मोठं आहे आणि एक नंबरचं जे आहे ते छोटं आहे. तर बघू शकता, एक नंबर दोन नंबर असे आपल्याकडे सोमपात्र आहे, सगळ्यात छोटं आणि सगळ्यात मोठं. जे सोमपात्र तुम्हाला हवं, अगदी पूर्ण हे सोमपात्र ओपन होतं, तुम्ही बघू शकता. हे बघा, पूर्ण ओपन करता येते बरं काही सोमपात्र. ज्या ताईने सुंदर असं सोमपात्र हवं आहे त्या ताईने लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे, स्वामीमूर्तीला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्याच बघू शकता बाळूमामांची सुंदर अशी मूर्ती, भरपूर ताईंनी बाळूमामांची मूर्ती घेतलेली आहे. साक्षात बघा बोट, हाताची हात किंवा फेटा वगैरे अगदी साक्षात बाळूमामा बसलेत अशा स्वरूपामध्ये बाळूमामाच्या दोन्ही साईजमध्ये मूर्ती उपलब्ध आहेत. ही साईज मोठी आहे, याच्यामध्ये तुम्हाला छोट्या साईज सुद्धा बाळूमामाची मूर्ती मिळेल. जो साईज बाळूमामाची मूर्तीच हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. क्वालिटी उत्तम आहे बरं का बाळूमामांच्या मूर्तीची. वेळ वाया घालवता लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्ही जर बाळूमामाची भक्ती करत असाल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी गुरूंचं आगमन करू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा. ही छोट्या साईजमध्ये आहे, ही मोठ्या साईजमध्ये आहे. त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मी मातेची सुद्धा सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. काल एका ताईंची कोल्हापूरची आपण पूजा केली. तर बघा ही लक्ष्मी मातेची बघा लाल कलरची साडी आहे, ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, हातामध्ये दोन कमळाचे फुलं आहेत आणि कमळ आसनावरती माता लक्ष्मी विराजमान आहे. अशी सुंदरशी बघा मूर्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा कमळात बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करून ऑर्डर करा. तर बघू शकता तुपाचे दिवे आणि आपल्याकडे बघा श्रीकृष्णाच्या मूर्त्या सुद्धा उपलब्ध आहेत, तुपाचे दिवे सुद्धा उपलब्ध आहेत. तर भगवान श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता, बासरी घेतलेली आहे, गोल्डन कोटिंग आणि सिल्वर कोटिंग दोन्ही साईजमध्ये. ज्या श्रीकृष्णाची ताई भक्ती करतात तरी नक्की मूर्ती ऑर्डर करा. क्वालिटी खूप सुंदर आहे, बघू शकता. ज्या ज्या ताईंना हवी तरी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर एक तास चालणारे तुपाचे दिवे आणि अर्धा तास चालणारे शुद्ध प्युअर गायचे तुपाचे दिवे तुम्ही बघू शकता. अर्धा तास चालणारे शुद्ध प्युअर गायचे तुपाचे दिवे हे बघू शकता, खूप सुंदर क्वालिटीचे आहेत. आणि अर्धा तास चालणारा डब्बा आहे 30 वातींचा आणि सगळ्यात मोठा जो दिवा आहे तो सुद्धा उपलब्ध आहे. सगळ्यात मोठ्या साईजचा दिवा बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो, शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. अगदी पेढ्यासारखा पण पेढा नसणारा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता, शॉपवरती येऊन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर असे प्रकट दिनसाठी स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र पूजेसाठी तुम्हाला अगदी घरबसल्या मिळणार आहे. शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता, पूजा विधी करून मिळणार आहे. त्यात बघू शकता एक ताई आहेत, वर्षा ताई नाव आहे त्यांचं, सरनेम काय आहे त्यांचं?
वर्षा वाघ ना, वर्षा वाघ नाव आहे बरं का ताईंचं. तर त्या ताई बघा गेल्या खूप दिवसापासून पार्लरसाठी प्रयत्न करत होत्या, लोन होत नव्हतं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी यायची, त्यांच्या बजेटमध्ये रेंट तुम्हाला त्यांना मिळत नव्हता. तर माता लक्ष्मीची ताईंनी बघा सेवा केली, म्हणजे कल्याणवरून त्या आपल्या स्वामीमूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य घेण्यासाठी आल्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने बघा, धनलक्ष्मीच्या सेवेने ताईंचं पार्लरचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि ताईला खूप आनंद झाला. अगदी बँकवाले लोन नाही म्हटले तरी सुद्धा अचानक चमत्कार झाल्यासारखं झालं आणि ताईंना जसं हवं होतं तसं त्यांना पार्लरसाठी शॉप मिळालं, त्यांच्या बजेटमध्ये मिळालं आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेतून ताईचं स्वतःचं पार्लर चालू होतंय आणि एवढा चांगला त्यांना अनुभव आला. तर ताईंची इच्छा होती की शीतल ताई मला तुमच्या हातूनच ओपनिंग करायचंय माझ्या नवीन पार्लरचं, तर मी ओपनिंगसाठी येते, त्यांच्या पार्लरचं ओपनिंग आहे आणि ओपनिंगसाठी मी त्यांच्या पार्लरचे येत आहे कल्याणला. तुम्ही सुद्धा नक्की कल्याणमध्ये या. तर 20 तारखेला रविवारी संध्याकाळी 7 वाजता ओपनिंग आहे. तर ज्यांना ज्यांना यायचं आहे ओपनिंगला, जिथं ज्या ताई जवळपास राहतात त्या ताई येऊ शकतात, ज्यांना मला भेटायचं आहे ते कल्याणला येऊ शकता. बरोबर 7 वाजता त्यांचं ओपनिंग आहे, संध्याकाळचा टाइम आहे आणि तुम्ही सुद्धा येऊ शकता, भेटू शकता आणि ताईंच्या पार्लर नक्की तुम्ही व्हिजिट करा. तर स्वामी सेवेतून आणि माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं ओपनिंग किंवा त्यांचा हा पार्लरचं ओपनिंग आहे, त्यांची भरभराटी प्रगती व्हावी अशी सर्वांनी ताईंसाठी छानशी प्रार्थना सुद्धा करा. तरी पॅरटची फ्रेम सुद्धा विधिवत पूजा करून मिळणार आहे, नक्की ऑर्डर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याकडलं पूजा साहित्य तुम्हाला कसं वाटतंय आणि क्वालिटी कशी आहे ही कमेंटच्या माध्यमातून तुमचा रिव्ह्यू फीडबॅक देणं खूप महत्त्वाचं किंवा गरजेचं आहे माझ्यासाठी, कारण तुम्ही सर्वजण खूप भरभरून प्रेम देता, प्रतिसाद देता, त्याच्यामुळे आज स्वामी मूर्ती आर्ट खूप मोठं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये स्वामींची कृपा आहेच, आशीर्वाद आहे, तुमच्या सर्वांची साथ सुद्धा आहे. त्यासोबत बघा आपल्या चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करा, छोटंसं बेल आयकॉनचं बटन आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओ आपले बघायला मिळते. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.